स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, चला आज जाऊया कुठेतरी फिरायला. मस्तपैकी आम्ही गेलो आहे एका शेतामध्ये. हे बघा किती छान वातावरण आहे, म्हणजे अगदी खूप ऊन नाही आहे, पाऊस नाही आहे आणि असं छान वातावरणात एक दिवस फिरायला निघालो आहे. खूप दिवस झाला इथे नीट समर उजाडतच नाही आहे, पाऊस असतो, ढगाळ वातावरण असतं. तशात थोडंसं वेदर बरं झालं की मग निघावं असं वाटतं, कारण खूप कमी दिवस असे मिळतात की जे बिना जॅकेटचे बाहेर फिरायला मिळतं. आणि आम्ही एका शेतात आलो आहे. कुठलं शेत असेल बरं हे, ओळखा बघू. <laughs> तर हे आहे स्ट्रॉबेरीचं शेत. इथे आता मे महिना म्हणजे स्ट्रॉबेरी पिकिंगचा महिना असतो, स्ट्रॉबेरी पिकिंग स्पेशल महिना मे महिना. तर हे बघा मस्त शेत आहे यांचं, हे प्रायव्हेट शेत आहे आणि अगदी त्यांनी ऑर्गॅनिक पद्धतीने ते लागवड करतात इथे स्ट्रॉबेरीची. आणि पावसामुळे थोडंसं चिकचिक झालं आहे पण ठीक आहे. आणि मस्त या शेतामध्ये आम्ही गेलो आहे आणि स्वतःच्या हाताने तिथे स्ट्रॉबेरी निवडायची आपल्याला मुभा असते. आणि जितकी तुम्ही स्ट्रॉबेरी घ्याल तर त्यांचे वेगवेगळे बास्केट्स असतात, त्याप्रमाणे ते त्यांना तसे पैसे द्यावे लागतात. जसं आपल्याला हवं आहे तेवढं आपण चॉईस करायचं, निवडायचं स्वतःच्या हाताने छान छान लाल लाल स्ट्रॉबेरीज, गोड अगदी आणि मस्त ऑर्गॅनिक अशा सेंद्रिय खतापासून बनलेल्या. तर असं हे मस्त स्ट्रॉबेरीचं शेत आहे. त्यांनी खाली असं मेनकापड घातलेलं असतं की जेणेकरून खूप चिखलात मातीत तर स्ट्रॉबेरी जाऊ नयेत म्हणून. आणि मस्त छान शेत होतं. आम्ही इथे मस्त छान छान निवडून निवडून स्ट्रॉबेरीज काढल्या लपलेल्या आणि हे बघा अशा छान टोपलीवर आणलेल्या आहेत. तर चला स्ट्रॉबेरीचं मस्तपैकी काहीतरी बनवूया. मी या थोड्याशा स्ट्रॉबेरी चिरून घेतल्या त्या एवढ्या मोठ्या स्ट्रॉबेरीतल्या आणि त्या पॅनमध्ये घालते आणि आपण हा बनतोय जॅम, स्ट्रॉबेरीचा जॅम बनवतोय. आजच्या रेसिपी एकदम सोप्या आहे पण तितक्याच मस्त आहेत. आणि तुम्हाला स्ट्रॉबेरी बघून महाबळेश्वर आठवत असेलच ना, मॅप्रो आठवत असेल. आणि मॅप्रोला आणि महाबळेश्वरला मिळणारं तुम्हाला स्ट्रॉबेरी क्रीम आठवतं. <laughs> तीच रेसिपी आज आपण करतो आहे महाबळेश्वरच्या आठवणीत समजा हवं तर. तर या थोड्याशा स्ट्रॉबेरी घेऊ आपण, त्याच्यात 2-3 चमचे साखर घालायची आणि हा छान स्ट्रॉबेरीचा जॅम करायचा आहे. स्ट्रॉबेरी अगदी लगेच शिजतात. या स्ट्रॉबेरी मी आणल्यानंतर छानपैकी धुवून घेतल्या होत्या पाण्यामध्ये 2-3 वेळेला मस्तपैकी. म्हणजे त्या तशा स्वच्छ छानच होत्या, पण तरीही बाहेरून आणलेलं कुठलंही फळ भाजी आपण आधी छान धुवून घेतो, त्या पद्धतीने छान व्यवस्थित धुवून घ्यायचे. आणि मग त्याच्या मी या छोट्या बाऊलमधल्या थोड्याशा फोडी मूठभर अगदी थोडेसे स्ट्रॉबेरीज कट करून घेतले आणि त्याच्यामध्ये साखर घालून आपण हा जॅम बनवणार आहे. हा जॅम मी मिक्सरला काढलेला नाही आहे, तुम्ही काढू शकता. मिक्सरमधनं काढल्यावर एकदम छान गरगट्ट होईल. तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात जर तुम्हाला जेव्हा स्ट्रॉबेरीज मिळतील तेव्हा असा मोठा जॅम करून तुम्ही स्टोअर पण करू शकता मुलांसाठी घरगुती. आता आपलं जॅम तयार होत आहे, तेवढ्या वेळात मी इथे ना व्हीप क्रीम घेतलेला आहे 1 कप साधारण. तुम्ही प्रमाणाप्रमाणे तुम्हाला जितकं लागतं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हे आपल्याला छान बीटरने मस्तपैकी बीट करून घ्यायचं आहे आणि एकदम थिक कन्सिस्टन्सीला आणायचं आहे. क्रीम एकदम बनवायचं आहे, थिक क्रीम बनवायचं आहे आपल्याला. साधारण 5 मिनटं वगैरे लागतात, 4-5 मिनटं.
तेवढ्या वेळात आपलं हे होऊन जातं. हे हँड ब्लेंडर आहे, पण तुमच्याकडे हे जर नसेल विस्कनी पण तुम्ही करू शकता. तर खूप छान होतं. फेटून घ्यायचं मस्तपैकी, आपण केकला वगैरे जसं व्हिप क्रीम बनवतो तसं. याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि छान फेटून घ्यायचं याला, बस इतकंच. साखर तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त तसं कसंही करू शकता तुम्ही. तर असं हे छान अगदी 5 मिनिटात क्रीम तयार होतं एकदम व्हीप, आणि असं तुम्ही म्हणजे ते पडलं नाही पाहिजे एकदम. तर मग हे असं अगदी घट्टसर आपल्याला करून घ्यायचं आहे. 5 मिनिटात होईलच आपण म्हटल्याप्रमाणे. पण जर विस्कनी तुम्ही हाताने जर करत असाल तर त्याला थोडा जास्त वेळ लागू शकतो, इतकंच आहे. पण ते एकदम घट्ट कन्सिस्टन्सीलाच आणायचं, म्हणजे मग ते आपल्याला पायपिंग बॅगमध्ये मस्त व्यवस्थित भरता येईल आणि छान पाईप करता येईल आणि आपलं स्ट्रॉबेरी विथ क्रीम एकदम सुंदर दिसेल आणि अगदी मॅप्रोसारखं होणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे ते हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. तुम्हाला लक्षात येईलच कन्सिस्टन्सी किती घट्ट होते. तर व्यवस्थित हँड ब्लेंडरनी, इलेक्ट्रिक ब्लेंडरनी ते खूप इझी होऊन जातं. विस्कनी जरा तुम्हाला खूप थोडी मेहनत घ्यायला लागणार आहे, इतकंच आहे. नाहीतर व्हीप असलेलं एकदम क्रीम पण मिळत असेल तर तुम्ही तसं पण वापरू शकता बाजारामध्ये. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं व्यवस्थित कन्सिस्टन्सीला आलेलं आहे. घट्ट तुम्हाला लक्षात येत असेलच किती घट्ट झालं. अगदी चमच्याने आपण ते उचलून अगदी असं आईस्क्रीमसारखं दिसतंय. आणि इकडे आपला जॅम पण रेडी आहे, तो थंड करून घेऊया आपण व्यवस्थित. आणि हा तुम्ही मिक्सरमधनं पण काढू शकता, म्हणजे एकदम छान अगदी बाजारातल्यासारखा जाम होऊन जाईल आहे. पण मला हे थोडंसं असं छान क्रंची असं किंचित हवं होतं, म्हणून मी या फोडी जशा जशा शिजल्या आहेत तशाच राहू दिलेल्या आहेत. एकदम मस्त जॅम झालेला आहे. तुम्हाला जर नुसता जॅम पण करायचा असेल, खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरी जेव्हा तुम्ही घेऊन येता तेव्हा असा जॅम तुम्ही करून ठेवू शकता. मुलांसाठी घरगुती जॅम उत्तम आहे, काहीही प्रिझर्वेटिव्ह न टाकता हा बरेच दिवस फ्रीजला राहू शकतो. तर आपण काय करायचं आहे, आता एक छान असं ग्लास घ्यायचा आहे मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये आधी तळाला आपण हे असं जॅम घालूया मस्तपैकी आणि थोड्या कट केलेल्या स्ट्रॉबेरीज घालायच्या आहे. आणि आता आपल्याला हा ग्लास असेंबल करायचा आहे स्ट्रॉबेरी विथ क्रीमवाला. आणि आपलं हे व्हीप केलेलं क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये घालून घेतलेलं आहे, ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही याची स्टेप्स कशा पण करू शकता, पण मध्ये मध्ये असा जाम घाला, स्ट्रॉबेरीज घाला, छान क्रीम घाला, भरपूर क्रीम घाला. आणि उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला स्ट्रॉबेरी मिळाल्या तर तुम्ही मुलांना पण ही रेसिपी एकदम छान डोळ्यांना दिसते ती आणि खायला ते लगेचच मागतील. मस्त अशा वेगवेगळ्या आकारात पण स्ट्रॉबेरीज तुम्ही कट करू शकता आणि हे असेंबल करणं हे मुलांना पण इझी आहे, तर मुलं पण करू शकतात असं. आणि इवन तुम्ही छोट्या छोट्या पार्टीजना पण हा असे छोटे छोटे ग्लासेस असतील जर तुमच्याकडे याच्यापेक्षा पण, तर तसे पण सेट करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ते पण तुम्ही सर्व करू शकता छोट्या पार्टीजसाठी, बड्डे पार्टीजसाठी. तर जेव्हा तुम्हाला स्ट्रॉबेरीज मिळतील तेव्हा ते ही इझी हे आहे, रेसिपी आहे आणि डोळ्यांना खूप सुखकारक आहे आणि हेल्दी पण आहे स्ट्रॉबेरीज जातात. मी थोडंसं आईस्क्रीम पण याच्यामध्ये घातलेलं आहे, जे घरात होतं ते. उन्हाळ्यात साधारण आईस्क्रीम घरामध्ये असतंच. आणि मग त्याच्यावरनं परत आपण क्रीम घालूया, स्ट्रॉबेरीज घालायच्या आहे, परत तुम्ही सॉस घाला, जॅम सॉरी सॉस नाही, जॅम घाला आणि अशा प्रकारे मस्त भरपूर आपलं ते व्हीप क्रीम घाला आणि छानपैकी डेकोरेट करा हा कप. आणि वरतून अजून स्ट्रॉबेरी घालून आपण यम्मी यम्मी अगदी मस्तपैकी ते दिसणारा असा हा स्ट्रॉबेरी विथ क्रीमचा हा कप आपला रेडी आहे. असं तुम्ही छान सर्व करा, पाहुणे पण खुश होतील आणि स्वतःसाठी पण करू शकताच की. तर अशा शेतातनं आणलेल्या ताज्या ताज्या स्ट्रॉबेरीचा हा मस्त आस्वाद आम्ही घेतलेला आहे. तर तुम्ही नक्की घेऊनच बघा जेव्हा तुम्हाला उपलब्ध होतील स्ट्रॉबेरीज. तर अशा शेतातल्या स्ट्रॉबेरीज आणून आणि असा हा पदार्थ करणं याच्यातला आनंद वेगळाच होता जो यावर्षी मी अनुभवला. आपण आता दुसरी रेसिपी पण करणार आहे, कारण स्ट्रॉबेरी आहेतच. तर चला, एकदम सुंदर दिसायला झालेली ही रेसिपी आहे आणि हा पदार्थ आहे जो मला महाबळेश्वरची आठवण करून देतो आणि खूप छान वाटलं मला हे करताना. अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो आपण हे. याच्यामध्ये तुम्ही अजून काही व्हेरायटी सिरप वगैरे पण घालू शकता, काही वरतून स्प्रिंकलर्स असतात ते केकवरचे किंवा कपकेकवरचे ते घालू शकता. अजून डेकोरेट करू शकता जसं तुम्हाला वाटतंय तसं, किंवा असंच खाऊ शकता. खूप मस्त लागतं आणि यम्मी होतं आणि झटकन होतं, खूप विशेष काही करायची गरज पडत नाही. आता आपण करूया स्ट्रॉबेरीचा एकदम शेक करूया मस्तपैकी स्ट्रॉबेरी शेक. तर याच्यामध्ये मी स्ट्रॉबेरीचे तुकडे घातलेले आहेत आणि त्यामध्ये आपण थोडंसं दूध घालणार आहे. तर स्ट्रॉबेरी शेक पण एकदम हेल्दी आहे, हा पण तुम्ही मुलांना देऊ शकता अवश्य, सकाळच्या वेळेत, दुपारच्या वेळेत केव्हाही. थोडीशी साखर घातलेली आहे मी. स्ट्रॉबेरी जर किंचित आंबट असतील तर घालू शकता, नाही घातलं तरीही चालू शकतं, पण घातलं तर चांगलंच लागतं. अगदी कमी प्रमाणात घालू शकता, तसंही करू शकता. थोडंसं दूध घालायचं आहे आणि दूध तुम्ही प्रमाण, मी हे कप घेतलेलं आहे, माणसांप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्त करा या सगळ्याच पदार्थांचं, सगळ्या साहित्याचं. मी याच्यात थोडंसं आईस्क्रीम पण घातलं आहे, जरा छान क्रीमीपणा यायला. आणि आपलं ज्यूस रेडी आहे. काहीही विशेष करायचं नाही आहे, पण दिसतं एकदम यम्मी आणि सुंदर, एकदम छान गुलाबी गुलाबी रंग येतो याला स्ट्रॉबेरीमुळे आणि ते एकदम गट्टम करावंसं वाटतं आणि खूपच छान लागतं. तर असं हे स्ट्रॉबेरी शेक पण तुम्ही करून बघू शकता आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि या स्ट्रॉबेरीजना खूप वेगळा आणि छान स्वाद होता विकतच्यापेक्षाही. खरं तर इथे चांगल्याच मिळतात, पण शेतातनं असं स्वतःच्या हाताने तोडून आणून ते पिक करून त्याचा आस्वाद घेणं ही एक वेगळीच मज्जा होती. तर तुम्ही पण अशी मजा कधी अनुभवता आली तर नक्की करा आणि अशा रेसिपीज कराच नक्की आणि मलाच कळवा की कशा झाल्या आहेत केल्यावर. नक्की आस्वाद घ्या अशा रेसिपीजचा. आणि या स्ट्रॉबेरीला आम्ही उन्हाळा आहे ना म्हणून छत्री पण घातलेली आहे. <laughs> तर असं व्यवस्थित छान छान डेकोरेट करा आणि यम्मी यम्मी असं घरच्यांना सर्व करा. खूप मस्त आनंद होईल सगळ्यांना, हे बघूनच आनंद वाटतो अगदी. याचा रंगच इतका सुरेख असतो की मन प्रसन्न होऊन जातं. तर अशा रेसिपी तुम्हाला आवडत असतील आणि अजूनही तुम्ही Janijeyadnyakaramला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा.
आणि बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये अशा सुंदर आणि मस्त रेसिपीसह, मस्त मस्त वेगवेगळ्या ठिकाणांसह पण. बाय, नमस्कार. Janije Yadnyakaram.